जय गुजराती घोषणेवरून उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यावर विरोधकांचे जोरदार शस्त्रटीका सोडले होते. परंतु आता एकनाथराव शिंदे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर लाव रे तो व्हिडिओ स्टाईलमधून ठाकरे गटाला जसे तसे उत्तर दिले आहे. एका पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे यांनी थेट उद्धव ठाकरे जय गुजरात म्हणत असल्याचा व्हिडिओही दाखवून विरोधकांचे तोंडघशी पाडले आहे. एवढंच नाही तर शिवसेनेचे गुजराती भाषेचीही पत्रही त्यांनी यावेळी समोर आणले. काय आहे प्रकार? गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात जय गुजरातीची घोषणा दिली होती, ज्यावरून विरोधकांनी विशेष ठाकरे गटाच्या त्यांच्यावरून जोरदार टीका केली होती. मराठी अस्मितेचा मुद्दा उचलून शिंदे सरकारवर मराठी विरोधी असल्याचा आरोप करण्यात आला होता. एकनाथराव शिंदे यांचे जसे तसे प्रत्युत्तर. या टीकेला उत्तर देण्यासाठी एकनाथराव शिंदे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यावेळी त्यांनी दोन हजार सतरा मधील मुंबई महानगरपालिका निवडणुकापूर्वीच उद्धव ठाकरे यांना एका जुना व्हिडिओ प्ले केला होता. या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे हे जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी आणि जय गुजराती अशी घोषणा देताना दिसत आहे. एकनाथराव शिंदे यांनी हा व्हिडिओ दाखवून विरोधकांना दुप्पटपणा उघड करण्याचा प्रयत्न केला आहे. शिंदे म्हटले, जय गुजराती म्हटलं तर विरोधकांना एवढा त्रास का होत आहे? उद्धव ठाकरे यांनीही जय गुजराती म्हटलं होतं तेव्हा त्यांनी कोणीतरी काही म्हटलं नाही. शिवसेनेचे गुजराती पत्रही समोर आलं. केवळ व्हिडिओच नाही तर एकनाथराव शिंदे यांनी शिवसेनेचे गुजराती भाषेतील अधिकृत पत्रही समोर आणले आहे. हे पत्र गुजराती मतदारांना आकर्षित करण्यासाठी शिवसेनेने काढले होते असे त्यांनी सांगितले. एकनाथराव शिंदे यांच्या कृतीने ठाकरे गटावर जोरदार पलटवार झाला आहे. जय गुजराती वादाचा एक नवीन वळण मिळाले आहे. यावरून स्पष्ट होते की महाराष्ट्राचे राजकारण व्हिडिओ वॉर आणि जुने दाखले देऊन विरोधकांचे घेण्याची रणनीतीही आता अधिकच तीव्र झाली आहे.